खासदार सुनील तटकरे यांनी घणाघाती इशारा दिलाय, ज्यांनी विकास कामं केली नाहीये त्यांना त्यांची जागा दाखवा. लोणेरे येथील विस्तारित कुणबी भवनासाठी 25 लाख रुपये मंजूर करण्याचं पत्र देखील देण्यात आलंय. माझं उत्तरदायित्व आणि सामाजिक बांधिलकी विकास कामांशी आणि समाज कल्याणाशी आणि जनतेच्या हिताशी घट्ट जोडले आहे, असं सांगत खासदार सुनील तटकरे यांनी विकास कामांना गती देण्याची ग्वाही दिली आहे. सुतारवाडी येथे 31 ऑक्टोबर रोजी झालेल्या भव्य सभेमध्ये त्यांनी विरोधकांवरती नामोल्लेख न करता जोरदार टीका केली आहे. ज्यांनी तुम्हाला वर्षानुवर्ष आश्वासनं देऊन ठेवली आहे, विकास कामं रखडवली आहे, त्यांना आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये जनतेने त्यांच्या जागी बसवावे, असा घणाघाती इशारा खासदार सुनील तटकरे यांनी यावेळेस दिला. या कार्यक्रमामध्ये खासदार तटकरे यांनी खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या निधीतून लोणेरे येथील विस्तारित कुणबी भवन इमारतीसाठी 25 लाख रुपये मंजूर झाल्याचं पत्र कुणबी समाज मंडळ बावीसी तळेगाव व लोणेरे विभागाचे पदाधिकारी आणि उपसरपंच अशोक पाटील यांच्या हाती सुपूर्द केलंय. निजामपूर, गांगवली, पळसगाव, लोणेरे, गोरेगाव आणि माणगाव परिसरामध्ये गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर विकास कामं पूर्ण करण्यात आली आहे आणि दिलेली प्रत्येक आश्वासनं पाळली गेली आहे. जांभूळवाडी, पळसगाव आणि आंबरेवाडी तसंच घरोशीवाडी हे 6 कोटींचे 2 रस्ते पंतप्रधान ग्रामसडक योजना आणि मुख्यमंत्री सडक योजनेतून तातडीने पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासन देखील दिलं आहे. तसंच जलसंधारण विभागातील बंधाऱ्याचं काम, पाणीपुरवठा योजना आणि स्थानिक शाळांसाठी अधिक निधी उपलब्ध करून देण्याचे देखील त्यांनी स्पष्ट केले. या सभेमध्ये उपसरपंच अशोक पाटील यांनी शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील प्रवेश केला.
त्याचा विचार तुम्ही करायचा. मी आपल्याला आश्वस्त करतो, सुनील तटकरे दिलेला शब्द कधी माझ्या आयुष्यात कधी घालून दिला नाही. नाही तिथून झालं तर कुठून करायचं तेवढं परमेश्वरानं दिलं आहे. मला काय कुठं काय असं काय उचलून आणता येईल आणायची माहीत नाही. जे आहे ते प्रामाणिकपणाने करण्याची बांधिलकी घेऊन आयुष्यभरामध्ये काम करत असल्यामुळे त्या कामाच्या बाबतीमध्ये असो, STचं जे काय राहिलेलं असेल ते असेल किंवा मधल्या कालावधीमधून दुसरा रस्ता जो काय द्यायचा असेल, मी तुम्हाला आज शब्द या ठिकाणी देतो की कुठल्याही परिस्थितीत ती कामं पाऊस सुरू होण्यापूर्वी 100% पूर्ण झालेली असतील. पूर्ण, मी पूर्ण सांगतो तुम्हाला. मी.